होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. हो, होणारा होताला जाणारा जाताला मागे तू फिरू नको. उगाच सांडून खऱ्याची संगत खोट्याची धरू नको. येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको. तुझ्या हाती आहे डाव सारा इसर गजल कालची रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे. देवा काळजी रे माझ्या देवा काळजी रे.
सोबती रे तू तुझाच अन तुला तुझीच साथ, शोधुनी तुझी तू वाट चाल एकला. होऊ दे जरा उशीर, सोडतोस काय धीर, राग संपता पहाट होईल पुन्हा.
अन्नधान्याचं जे काय आहे, कपडा लत्ता वाहून गेला आहे, भांडी कुंडी गेलेली आहेत. यापूर्वी तानाजी सावंत आपले आहेत, त्यांनी देखील त्यांना तातडीची मदत इथल्या भागातल्या लोकांना दिले. आज देखील ट्रकच्या ट्रक भरून या ठिकाणी तातडीची मदत त्यांना जे आहे, कपडा लत्ता, अन्नधान्य, भांडी कुंडी हे आपलं देण्याचं कर्तव्य आहे. आणि बघ जी काही शासकीय मदत आहे ती देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर झालेलं नुकसान बघून हे आसमानी संकट आहे. त्यामुळे मी अगोदरच सांगतो की यांना मदत देताना काही अटी आपल्याला शिथिलही कराव्या लागतील.